आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दारू पिल्यानंतर लोकांची मती जाते असे म्हणतात. तसाच काहीसा प्रकार घडला आहे. दारू पीत बसले असताना एकमेकांना शिवीगाळ केली गेली. एकाने दुसऱ्याच्या पत्नीवर कॉमेंट केले त्यामुळे झालेल्या वादात खोलीतील लोखंडी पहारीने वार करून खून केला त्यानंतर आरोपी पळून गेला. दोन दिवसानंतर वास येऊ लागल्यावर खून झाल्याचे उघडकीस आले. परंतु खुनाची घटना घडल्यानंतर दोन दिवसांनंतर मृतदेह सडू लागल्याने त्याची ओळख पटू शकत नव्हती. फक्त तेथे दोन सुतार राहत होते इतकीच माहिती पोलिसांना मिळू शकली होती. खून झालेला कोण आणि आरोपी कोण याचा काही पत्ता लागत नव्हता. अशावेळी पोलिसांच्या मदतीला धावून आला रक्ताने माखलेला एक मोबाईल. रक्ताने माखलेला मोबाईलच बोलला आणि मृताची ओळख पटली अन आरोपीचे नाव समजले. भारती विद्यापीठ पोलिसांनी पश्चिम बंगालमधील हावडा येथे जाऊन आरोपीला पकडून आणले. नयन गोरख प्रसाद वय पंचेचाळीस वर्षे मूळ राहणार दुमडा तहसील तारवारा जिल्हा सिवान बिहार असे खून झालेल्याचे नाव आहे. तर बिरण सुबल करकर उर्फ बिरण सुबल कर्माकर वय तीस वर्षे राहणार बजे बिंडोल बिंडोले रायगंज परियाल उत्तर दिनाजपूर पश्चिम बंगाल असे आरोपीचे नाव आहे. हे दोघेही सुतार होते. आंबेगाव पठार येथील तोरणा मोहर बिल्डिंग जवळ एका बांधकाम चालू असलेल्या साईटच्या पहिल्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये दहा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री एकाच्या डोक्यात मारून खून केल्याची माहिती भारती विद्यापीठ पोलिसांना मिळाली. बॉडी डिकंपोज होऊ लागल्याने चेहरा नीट दिसत नव्हता. तेथील कामगारांना विचारल्यावर कोणतीही उपयुक्त माहिती मिळाली नाही. त्यामुळे मयताची ओळख पटणे अवघड झाले होते. त्या खोलीत रक्ताने माखलेला एक मोबाईल पोलिसांना मिळाला. त्यावरून मयताची ओळख पटविण्याच्या सूचना वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांनी तपास पथकाचे अधिकारी निलेश मोकाशी यांना दिले. रक्ताने माखलेल्या मोबाईल फोनचा तांत्रिक तपास केल्यावर नयन प्रसाद याचा खून झाल्याचे लक्षात आले. नयन प्रसाद याच्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण केले असता त्यात नयन प्रसाद याच्याबरोबर बिरण करकर याचा फोटो मिळाला. हे दोघे या खोलीत राहत असल्याची खात्री झाली. त्यामुळे नयन प्रसाद याचा बिरण याने खून केल्याचे निष्पन्न झाले. तो पश्चिम बंगालला गेल्याची माहिती मिळाली. पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मंगेश पवार, अभिनय चौधरी यांनी पश्चिम बंगालला जाऊन शोध घेतला असता हावडा रेल्वे स्टेशन परिसरात मिळून आला. त्याला पश्चिम बंगालमधील हावडा येथील गोलाबारी पोलीस ठाणे येथे बारा फेब्रुवारी रोजी अटक केली. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, आर्थिक व सायबर गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुलकुमार खिल्लारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार चेतन गोरे, महेश बारुकर, मंगेश पवार, सचिन सरपाले, निलेश खैरमोडे, सचिन गाडे, मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे यांनी केली आहे.